नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी धडा पाचवा अपूर्णांक आणि त्याच्या उदाहरण संग्रह 19. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिले, खालील अपूर्णांकांच्या जोड्यामधील चौकटीत लहान मोठेपणा हे तीन चिन्ह आहेत किंवा बरोबर यापैकी योग्य चिन्ह लिहा. तर त्याच्यातला पहिला प्रश्न बघा, 3/7 आणि इथे पण 3/7, म्हणजे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पण दोघे कसे आहेत, सारखेच आहेत, म्हणून इथे कोणतं चिन्ह येईल, बरोबरचं चिन्ह येईल. इथे छेद समान आहेत, 8 आहे आणि उजव्या बाजूला पण छेद 8 आहे, म्हणजेच ज्याचा अंश मोठा तो काय असतो, मोठा असतो, म्हणजे 3 छेद हा मोठा आहे कोणापेक्षा, 2/8 पेक्षा. जर छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. तसंच इथे 2/11 आणि 10/11 आहे, तर कोण मोठा आहे, छेद तर दोघांचे समान आहेत, म्हणजेच 10 दोनापेक्षा मोठा आहे, म्हणून कोणता अपूर्णांक मोठा असेल, 10/11 हा मोठा अपूर्णांक आहे. तसंच इथे बघा, छेदात इथे 15 इथे 30 आहे, पण इथे आपल्याला काय करावं लागेल, छेद समान करून नंतर ठरवावं लागेल. म्हणजे जसं आपण मागे समछेद केलंय, म्हणजे 5/15, आता 15ला कोणत्या संख्येने गुणलं तर 30 येईल, तर 2ने, म्हणून 15 गुणिले किती करणार, 2, तर अंशात किती येणार आहे, जर छेदाला 2ने गुणलं तर अंशाला सुद्धा 2ने गुणावं लागेल, म्हणजेच किती, 10/30. तसंच 10 सॉरी झाला छेद समान झाला, म्हणजेच इथे आपण जर पकडलं तर किती येणार आहे, समछेद झाले, म्हणजे 10/30 आणि 10/30, म्हणजेच दोघे कसे झाले, अंशात 10 आला आणि उजव्या बाजूला पण 10 आला, म्हणून हे काय आहेत, दोघेही सारखेच आहे. कसावरून आपण छेद समान केले त्याच्यावरून आपण केले काय, 30 आहे परंतु अंशात दोघांचे सारखंच आलं, म्हणजे ज्या छेद समान असतील तर अंशात जो मोठा तो मोठा, पण दोघे सारखेच आले. जसं आपण इथे 3 3 होता म्हणून आपण काय केलं, बरोबर दाखवलं, तसंच इथे पण काय दाखवावं लागेल आपल्याला, बरोबरच दाखवावं लागेल. का, कारण की दोघांचा अंश सारखाच आला, छेद पण सारखा आला आणि अंश सुद्धा सारखा आला, म्हणून मध्ये आपण बरोबर चिन्ह दाखवलं. पाचवा प्रश्न काय दिला, 5/8 आणि 9/ सॉरी 5/9. तर आपल्याला काय छेद समान केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही, म्हणून पाचव्याचा आपण पहिले छेद समान करून घेऊ. बघा किती 5/8 आहे आणि 5 छेद किती आहे 9 आहे. बघा या आठाला कोणत्या संख्येने गुणलं तर सारखेच येतात, किंवा आठाच्या पाढ्यात आणि नवाच्या पाढ्यात येणारी पहिली संख्या किंवा त्याचा आपण लसावीसुद्धा म्हणू शकतो. तर 8 8 आणि 9 कुठे जाऊन भेटतात, 8 9 72 होतात. आणि बघा जर मी आठाला कितीने 9 न गुणलं, तसंच 5 गुणिले किती करावं लागेल मला 9 करावं लागेल, म्हणजेच किती येणार आहे 9 5 45 आणि 9 8 72. तसंच 5/9, 9ला कोणत्या संख्येने 8ने गुणलं तर किती येतात 72 येतात, म्हणजेच इथे पण आपल्याला 8ने गुणावं लागेल. 5 8 40 होणार आणि 8 9 8 9 किती होणार आहे 72 होणार आहे. दोघांचे छेद समान झालेत म्हणून अवसाद बघा, म्हणजेच तेच आपण असं लिहू शकतो 45/72 आणि 40/72. आता 40 मोठा की 45 मोठा, तर 40 मोठा, म्हणून आपण सॉरी 45 मोठा, 40 मोठा नाही 45 मोठा, म्हणून 40पेक्षा 45 मोठा आहे म्हणून आपण हे बाण दाखवू शकतो. म्हणजे 40/72 हा लहान आहे कोणापेक्षा, 45 छेद सॉरी 75 कुठून लिहितोय मी, इथे किती पाहिजे 72 पाहिजे, इथे आपण 72 लिहिलेले, इथे 72 पाहिजे, छेद समान करतोय ना, सॉरी चुकून लिहिलंय मी, म्हणून 45/72 हा मोठा आहे कोणापेक्षा 40/72 पेक्षा, म्हणून इथे कोणतं चिन्ह पाहिजे, हे चिन्ह पाहिजे. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न काय दिलेला आहे 4/7 आणि 4/11. तर आपण काय करू, छेद समानच करून घेऊ, म्हणजेच आपल्याला काय लहान मोठेपणा ठरवता येईल. तर बघा काय आहे 4/11, बघा सॉरी 4/7 आहे आणि इथे 4 छेद किती आहे 11 आहे. तर बघा 11 आणि 7 दोघे पण जर आपण गुणाकार केला तर किती येतो 77 येतोय. 11 7 77 होतात, 7चा पाढा जर आपण बनवला तर 7 10 70 आणि 7 11 77 होतात. म्हणून 7ला कोणत्या संख्येने गुणू 11ने, म्हणजे 4 गुणिले किती करावं लागेल 11, म्हणजेच किती होतील 11 चौक 44 येणार आणि छेदात किती 11 7 77. तसंच आपल्याला 4 गुणिले किती करावं लागेल? 7 आणि 11 गुणिले 7 म्हणजेच 11 7 किती होतात? 77 होतात आणि 4 7 किती होतात? 28 होतात. जर मी असं लिहिलं 44 छेद 77 आणि 28 छेद 77, तर आता छेद समान झाले म्हणून कोण मोठा? 44 मोठा, कोणापेक्षा? 28 पेक्षा, म्हणून असं येईल. म्हणून हे कोणाचं आपण या चौथ्याच्या याचं बनवलं, म्हणून कोण मोठा आहे? 4 छेद 7 हा मोठा आहे, कोणापेक्षा? 4 छेद 11 पेक्षा. असं आपल्याला हे सोडवावं लागेल. सातवा प्रश्न काय दिलाय? 10 छेद 11 आणि 10 छेद 13. तर इथे पण आपण तेच करू. काय करू? 10 छेद 11 आणि किती आहे? 10 छेद 13. तर आपण छेद समान करू. आता छेद समान करण्यासाठी मला काय करावं लागेल? 11 छेद छेदांचा गुणाकार, 11 गुणिले 13 म्हणजेच 10 गुणिले किती करावं लागेल? 13 म्हणजेच किती येणार आहे? 10 गुणिले 13 केलं तर 13 एके 13 आणि हा शून्य ठेवला तर 130 आणि 11चा पाढा किती? 11 त्रिक 33 आणि किती? 11 त्रिक 33 होतात, 3 गेले हातचे आणि 11 एके 11, 11 आणि 3 किती होतात? 14 म्हणजेच किती? 143. तसंच आपल्याला इथे करावं लागेल, म्हणजेच 13ला कोणत्या संख्येने गुणावं लागेल? 11ने. तर अंशाला सुद्धा 11ने गुणावं लागेल, म्हणजेच किती? 11 गुणिले 13 केले तर किती येतात? 143, जिथे आता आपण केलाय गुणाकार, म्हणून 13 एके 13 3 लिहिला आणि 13 एके 14 होतात आणि इथे किती? 110 येतात, म्हणून 130 छेद 143 आणि 110 छेदात 143. तर आता 110 हा लहान आहे कोणापेक्षा? 130 पेक्षा, म्हणून आपण असा बाण दाखवावा लागेल. म्हणजेच कोण मोठा आहे? 10 छेद 11 हा मोठा आहे कोणापेक्षा? 10 छेद 13 पेक्षा. आठवा प्रश्न काय दिलेला आहे? 1 छेद 5 आणि 1 छेद 9. तर आपण छेद समान करून घेऊ, 1 छेद 5 आणि 1 छेद 9. आता या पाचाला कोणत्या संख्येने गुणलं तर छेद समान होतील, म्हणजेच किती? मी डायरेक्टच काय करतोय, 5 गुणिले 9 करतोय. 5 गुणिले 9 केलं तर किती होतात? 45. जर 1 गुणिले किती करणार आहे? 9. तसंच इथे आपल्याला 9 गुणिले किती करावं लागेल?
9 गुणिले किती करावं लागेल? 5 आणि 1 गुणिले किती करावं लागेल? 5, म्हणजेच किती? 9 एके 9 होतात आणि 9 पाचा 45 होतात आणि इथे 5 एके 5 होतोय आणि 9 पाचा 45 होतात, म्हणून 9 छेद 45 आणि इथे काय येणार आहे? 5 छेद 45. छेद समान आहे, 5 पेक्षा 9 मोठा आहे म्हणून हा बाण, म्हणजेच कोण येणार आहे? हा. म्हणजे अशा प्रकारे आपण प्रश्न सोल्व करू शकतो. प्रश्न 9वा काय आहे? 5/6 आणि 1/8. तर आपण छेद समान करूनच सोडवत जाऊ, म्हणजेच आपल्याला पटकन सोडवता येईल. किती? 5/6 आणि 1/8. आता समछेद करायचे, छेद समान करू. किती किती होणार? 6ला मी 8ने गुणलं तर 5ला पण 8ने गुणावं लागेल, म्हणजेच किती? 8 पंचे 40 होतात आणि 8 सक 48 होतात. तसेच 1 गुणिले किती करावं लागेल मला? 6 आणि इथे 8 गुणिले किती करावं लागेल? 6, म्हणजेच किती? 6 एके 6 आणि 8 सक 48, म्हणजे 40 छेद 48 आणि किती? 6 छेद 48. आता छेद समान झाले म्हणजे 40 हा मोठा आहे कोणापेक्षा? 6 पेक्षा, म्हणून कोण मोठा आहे? 5/6 हा अपूर्णांक 1/8 पेक्षा मोठा आहे. दुसरा प्रश्न, सॉरी दहावा प्रश्न काय दिलेला आहे? 5/12, 5/12 आणि 1/6. समछेद म्हणजे छेद समान करू आपण. इथे तर काय 5/12. आता जर मी 1/6, 6ला जर 2ने गुणलं म्हणजेच 1/6, 6ला जर मी 2ने गुणलं तर 12 होतंय, म्हणून याला मी कोणत्याच संख्येने गुणणार नाही. इथे जर 2ने गुणलं तर इथे सुद्धा 2ने गुणावं लागेल, म्हणजेच किती? 2/12 होणार, म्हणजेच 5 छेद किती? 12 आणि 2 छेद किती होतात? 12. कोण मोठा आहे? 2पेक्षा 5 मोठा आहे, म्हणून कोण मोठा आहे? 5/12 हा अपूर्णांक मोठा आहे. का आहे? 7/8 आणि किती आहे? 14/16 आहे. तर इथे पण आपण काय करू? समछेद करू, म्हणजेच या 8ला जर मी 2ने गुणलं तर 7ला सुद्धा 2ने गुणावं लागेल, म्हणजेच किती? 7 दुने 14 होणार आणि 8 दुने 16 होणार, म्हणजेच इथे तर छेद आहे 16च, म्हणजेच इथे आपल्याला 16 करायची गरज नाही, म्हणजेच काय होणार आहे? 14/16 आणि हा पण किती आहे? 14/16च आहे, म्हणून काय येईल इथे? बरोबरचे चिन्ह, म्हणजेच कोण येणार आहे इथे? बरोबर.
तसंच 4/9 आणि 4/9 दोघे सारखेच आहेत, छेद पण समान आहेत, अंश पण समान आहेत, म्हणून कोणतं चिन्ह येईल? बरोबरचं चिन्ह येईल. 13वा प्रश्न काय आहे? 5/18 आणि किती आहे? 1/9 आहे. 1 छेद किती आहे? 9. तर आपण समछेद करू म्हणजे छेद समान करू. इथे 5/18 आहे, 5/18ला करायची गरज नाही, पण 9ला जर मी 2ने गुणलं तर 1ला पण 2ने गुणावं लागेल, म्हणजे किती? बे एक बे आणि 9 दुने 18 होतात, म्हणजेच 5/18 आणि याचे आपण जर छेद समान केल्यावर किती भेटतोय? 2/18 भेटतोय. म्हणजेच आपण कोण मोठा आहे? 5/18 हा मोठा आहे, म्हणून आपण असा बाण दाखवावा लागेल. 14वा प्रश्न काय दिलेला आहे? 2/3 आणि 4/7. समछेद करू आपण, म्हणजे छेद समान करू. 3 गुणिले 7 करू आणि 2 गुणिले किती करणार? 7. छेदाला गुणतोय तर अंशाला पण गुणावंच लागेल. 7 गुणिले 3 केले तर 21 होतात आणि 4 गुणिले 3 करू, म्हणजे छेद समान करण्यासाठी आपण 3 गुणिले 7 केले आणि 7 गुणिले 3 केले. इथे किती येतात? 7 दुने 14 येतात आणि इथे किती 7 त्रिक 21 येतात आणि इथे किती येतात? 12 आणि इथे किती येतात? 21. म्हणजेच 14/21 आणि 12/21. कोण मोठा आहे? 14 मोठा आहे, म्हणून कोणता बाण येणार आहे? हा बाण येणार आहे. 15वा प्रश्न काय आहे? 3/7 आणि 5/9 आहे. 3/7 कोणतं कोणाने गुणू म्हणजेच येईल दोघांच्या पण पाढ्यामध्ये. 7 गुणिले 9 करू तर अंशाला पण 9ने गुणावं लागेल. 9 के 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27 येतात आणि इथे किती? 7 9 63 येतात. इथे पण 5 गुणिले किती करावं लागेल आपल्याला आणि 9 गुणिले किती? 7ने गुणावं लागेल. इथे 7ला 9ने गुणलं तर 9ला इथे 7ने गुणावं, म्हणजे अंशाला सुद्धा 7ने गुणावं लागेल. 7 5 35 आणि 7 9 सॉरी 7 9 किती येतात? 9 लिहून ठेवला, किती येतात? 63 येतात. म्हणून 27/63 आणि 35 छेद किती येतोय? 63. म्हणजेच कोण मोठा आहे? 35 हा मोठा आहे 27 पेक्षा, म्हणून इथे बाण काय येणार आहे? या प्रकारचा, म्हणजेच किती? 3/7 हा लहान आहे कोणापेक्षा? 5/9 पेक्षा.
16वा प्रश्न काय आहे? 4/11 आणि 1/5. आपण छेद कसे करू? समान करू. 4 म्हणजे 4 गुणिले, सॉरी 4 नाही, किती 11 गुणिले किती करू? 5. म्हणजे 4 गुणिले किती करावं लागेल? 5. छेद समान करण्यासाठी आपण 11ला 5ने गुणतोय आणि इथे 5ला किती गुणणार? 11ने, म्हणजेच 1 गुणिले किती? 11. इथे किती येणार? 5 चौक 20 आणि इथे किती येणार? 11 5 55 आणि इथे किती येणार? 11 एके 11 आणि इथे 11 5 55, म्हणून 20/55 आणि इथे किती? 11/55. कोण मोठा आहे? 11पेक्षा 20 मोठा आहे, म्हणून 4/11 हा मोठा आहे. कोणापेक्षा? 1/5 पेक्षा. इथेच आपला सराव संचच आठवतोय. उदाहरण संग्रह 19 सुद्धा संपलेला आहे. पुढचं उदाहरण संग्रह आपण बघू आणि बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद.